करा करा सहन करा, ऊन मी सुद्धा करतोय. खेटायचं ठरवलंय म्हणल्यानंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार आहे. मग ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, पाय असेल किंवा बसायला जागा नसेल, इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळेल तिथं बसलेत, पण माघारी फिरायला तयार नाही. मी आता अंतरवालीपासून आलो, इथून तिथून झाडाखाली येत, ते बघा त्या झाडाखाली तुम्हाला आता खोटं वाटेल, ते झाड इथून 1 किलोमीटर असेल बघ, ते झाड धरले पण बसले तर आरडा करायला का तुम्ही काम धामाचे. तुम्ही आले का पुढं आणखी? यांना डावचं मग ते माझ्याकडे बघायला नाही, मला बघून द्या त्यांच्याकडे. सरका मागं तुम्ही सगळे, काळे पाटील सगळे मागं सरका तुम्ही. गावकरी मागं होत असते आणि पाहुण्याला जागा देत असते. गावकरी सगळे मागं व्हा. चल व्हा मागं, व्हा सगळे गावकरी मागं व्हा, आपले उन्हात जा गावकरी. येऊ द्या बाहेरच्या लोकांना, चला करायची की सुरुवात. आता गप बसता का मागचे? नाही ते सगळे तुम्हाला काढून देतात भाऊ, नाविलाज होईल त्यांचा बी. मग राहू द्या राहू द्या, आता मी तरी कुंकड कुंकड दिसलो. हा मोबाईलचा डाटा बंद करा टाका, यांना नेट कमी पडायला लागलं. अंतर सोडून बसा, मग सगळं हवा येईल. उभा राहिलेलं खाली बसा, हवा येईल. अंतर सोडून बसा, हवा लागली तर त्रास होणार नाही. कोणाला जरा चक्कर काय आले तर ताबडतोब अँब्युलन्स उभा आहे. मग आवाज जातो का मागच्या ग्राउंडवर? जातोय का नक्की? मागच्या ग्राउंडवर आवाज जातोय का? पाठीमागे लोक बसलेले जातोय ना? आपल्याला हे मला बोलायला लागलं, घे मागून बोलत होते. तुम्हाला काय दिसलं, काय बघायचं तुला? तो बी लागला मग मराठा करायला. मग मागचं तर बघा काय झालं, मागं जास्त आहे म्हणून आरडा जास्त असतो काय. फक्त माझा आवाज जातो का मला सांग, जातोय का? आता मी सुरुवात करतोय, सगळे शांत बसा. नसता इतक्या उन्हात येऊन काय उपयोग नाही होणार. सरकारची इच्छा पुरी करायला नाही आलो आपण इथं, आपल्या लेकरांच्या इच्छा पुऱ्या करायला इथं आलोय. गोंधळ गडबड करून तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करू नका, त्यांना हेच पाहिजे. आपण आरडाओरडा करून आपल्याला ठरलेली दिशा नाही कळाली पाहिजे, आपण गाफील राहिलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आपल्याला जागा नाही मिळाली, ज्या जागेवर मिळेल तिथं उभा राहा माय बापाव, फक्त अंतर ठेवून उभा राहा म्हणजे सगळ्या हवा लागल. काय ताण नसेल ना, काय नाही. आता सुरू करू आपण. बघा किती हवा यायला लागली. हा, जागा नसली तर मागं सरका, सरका मागं, चला सरका मागं, चला चला, ते मागचे लोक वाट बघत आहे. जागेवर खाली बसले ना तुम्हाला हवा लागणार. सरका सरका प्लीज, सरका मागं, सरका सरका, लागू द्या लोकांना हवा. पडा बिडा मागं यार, सरकार मागं तुम्ही.